रयान पटेल व रिजवान पटेल या बंधूंचा रमजानचा पहिला उपवास. सोलापूर. इस्लाम धर्मातील पवित्र आणि संयम, प्रेम, शांततेचे प्रतीक असणाऱ्या रमजान महिन्याची सुरुवात झाली असून मुस्लिम पाच्छापेठेतील पीस ग्राफिक्सचे मालक मोहम्मद रईस मुर्तुजा पटेल यांचे दोन चिरंजीव रय्यान मोहम्मद रईस पटेल वय 9 व रिजवान मोहम्मद रईस पटेल वय 5 या दोघा बंधूंनी एकाच दिवशी रमजानचा पहिला उपवास रोजा पूर्ण केला. रमजानमध्ये तब्बल महिनाभर कडक उपवास केले जातात. ऐन उन्हाळ्यात यंदा रमजानचे उपवास सुरू झाले असले तरी घरातील मोठ्यापासून ते बालगोपाळ यांच्यामध्ये उत्साह आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. रयान पटेल हा सोशल प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरी शिकत आहेत, तर रिजवान पटेलला अजून शाळेलाही जात नाही. पहाटे अजानच्या अगोदर सहरी करून दिवसभर अन्न पाणी न घेता सकाळी अजान झाल्यानंतर उपवास सोडला जातो. कमी वयात पहिला रोजा पूर्ण केल्यानंतर त्याच्या आजी, मोठे काका काकी, लहान काका काकी व नाझमीन लेडीज टेलरचे मालक आजोबा परिवाराकडून हार गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या दोघा बंधूंचे उपवास पूर्ण केल्याबद्दल सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.